शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, शासन आपल्याला दिवसासह सिंचन शक्य व्हावं यासाठी नव्वद टक्के अनुदानावर आपल्याला सोलार पंप देत आहेत. शेतकऱ्यांना तीन एच पी, पाच एच पी, साडेसात एच पी हे सोलार पंप आपल्याला देत आहेत. परंतु या गोष्टीचा जरा खोलवर विचार करत गेलं, याचा थोडा जर आणखीन जरा डीपमध्ये विचार केलं तर असं वाटतं शासन आपली सोलार पंप देऊन एक फसवणूक करतं, एक दिशाभूल करतं असं वाटतं. की बघा, याच्यामध्ये आता झालंय कसं की शासनाकडून आपल्याला जे काही आपण एक वेबसाईट चालू करून दिली त्यांनी, पहिले pm kusum होतं, मेडा होतं, त्याच्यानंतर जे आहे ते आता महावितरणाकडे हे काम आलेलं आहे. त्यानंतर मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी या अंतर्गत जी काही मागेल त्याला सोलार पंप ही वेबसाईट शासनानं चालू केलेली आहे आपल्यासाठी. तर त्या वेबसाईटवर जाऊन भरपूर शेतकऱ्यांनी काय केलं आहे, फॉर्म भरले आहेत. पहिले कसं होतं, ज्यावेळेस आपण कुसुम मेडा अंतर्गत ज्यावेळेस फॉर्म भरत होतो त्यावेळेस अगोदर फॉर्मचा भरणा केला जायचा, त्यानंतर तो फॉर्मची पूर्णपणे पडताळणी केली जायची. पडताळणी केल्यानंतर जे काय आहे ते आपल्याला सोलारचे पैसे भरण्यासाठी आपल्याला मेसेज केला जायचा, जर आपण त्या गोष्टीसाठी पात्र असेल तर. परंतु याच्यामध्ये कसं झालं आहे की शासनानं अगोदरच फॉर्म सोबतच पेमेंट भरून घेतलं आहे, म्हणजे पेमेंट भरण्याची अगोदरच घाई केलेली आहे. त्यामध्ये शेतकरी त्यासाठी पात्र असो किंवा अपात्र असो याचा त्यांना काहीही घेणं देणं नाहीये, फक्त आणि फक्त शेतकऱ्याकडून पैसे भरून घेण्याची त्यांनी घाई केलेली आहे. हा झाला आता एक फॉर्म भरण्याचा आणि पैसे भरून घेण्याचा प्रश्न. आता राहिला दुसरा प्रश्न की शेतीमध्ये खरंच सोलार हा उपयोगी आहे का आणि खरंच सोलार हा आपल्यासाठी उपयोगी ठरू शकतो का, हा एक पडलेला प्रश्न आहे. आता याच्यामध्ये बघा, सध्याच्या स्थितीत आपल्याला जे काही सोलार पंप मिळत आहेत ते तीन एच पी, पाच एच पी आणि साडेसात एच पी. आता दहा एच पी ज्या शेतकऱ्यांना पंप घ्यायचा आहे त्यांना वरचा जो काही भरणा आहे, साडेसात एच पीच्या वरचा जो भरणा आहे तो स्वतः करायचा आहे आणि त्याच्यानंतर तो पंप शेतकऱ्याला घ्यायचा आहे. परंतु सगळ्यात मोठा शेतकऱ्यासमोर एक प्रश्न आहे, एक प्रॉब्लेम उभा आहे की शेतकऱ्याकडे दहा एकर जमीन आहे, परंतु ती पाच गटामध्ये ती जमीन ही डिवाइड झालेली आहे, तिची विभागणी झालेली आहे. अशा परिस्थितीत सुद्धा शेतकऱ्याला हा तीन एच पी पंप मिळतोय. मग तीन एच पी पंपानं दहा एकर रान सिंचन होणार आहे का, सिंचित होणार आहे का, तर नाही, अजिबात नाही. या ठिकाणी शासनाने एक विचार करायला हवा आणि शासनानं होल्डिंगचा विचार करून तिथे एक मोठ्या एच पीचा पंप त्या शेतकऱ्याला ज्या पात्रतेनुसार त्या ठिकाणी द्यायला हवा. दुसरी गोष्ट, सध्याच्या स्थितीत ज्या कंपन्याचा चाललेला अनागोंदी कारभार आहे, ज्या कंपन्या त्यांची मनमानी करतात, कोणाला मटेरियल बरोबर देणं नाही, दिलेल्या मटेरियल मटेरियलची बरोबर व्यवस्था लावणं नाही, त्यामध्ये ते सोलार पाणीफेक करतंय का, त्या सोलारची दुरुस्ती आहे का, काही आहे का, याकडं कोणत्याही प्रकारचं कंपनीचं लक्ष नाही आणि या कंपन्यावर शासनाचं हे नियंत्रण राहिलेलं नाही. त्यामुळं असं वाटतं की शासन हे एक शेतकऱ्याला दुबळं बनवतंय, सोलार देऊन एक शेतकऱ्याच्या डोक्याला ताप देतं. आता शासन फक्त सोलार कशासाठी देतं की पुढील येणाऱ्या पाच वर्ष शासनाला जे काय आहे ते शेतकऱ्याचं वीज बिल भरायचं आहे.
एकंदरीत विचार करायचं जर झालं तर त्यांनी या अनुदानित पैशावर जर त्यांचं फीडरचं जर सोलारीकरण केलं असतं तर मला वाटतं हे बेटर ठरलं असतं. कारण याच्यामध्ये आता झाला विषय असा की त्यांनी आता शेतकऱ्याला सोलार पंप जर दिलेत, शेतकऱ्याकडे पाणी किती महिने असतं, चार महिने तीन महिने असतं, त्यानंतर ते सोलार पंप सोलार पॅनल हे तशाच पद्धतीत तिथं पडून राहणार आहेत, त्याची बिघाड दुरुस्ती होणार आहे, त्याच्यामध्ये काही शेतकऱ्याचे खराब होणार आहे, पुन्हा शेतकरी जे आहेत ते वीज मागायला वीज घ्यायलाच त्या ठिकाणी तयार होणार आहे. म्हणजे एकंदरीत शेतकरी जसाच तसा त्या ठिकाणावर राहणार आहे. पण शासनानं जर याच्या अंतर्गत जर त्यांच्या हीच सबसिडी जी काही शेतकऱ्याला दिली जाते त्या अंतर्गत जर त्यांनी सोलारचं फीडर सोलारच्या फीडरचं सोलारीकरण जर केलं असतं तर मला वाटतं जास्त बेटर राहिलं असतं आणि शेतकऱ्याला जे आहे जी पाहिजे ती वीज मिळाली असती. आता बऱ्याचशा शेतकऱ्याला वाटत की बाबा मी हे काय बोलतोय, पण याच्यामध्ये तुम्ही एक लक्षात घ्या, तुमच्याकडून तुमच्याकडे येणारी पारंपरिक वीज जी आहे तर त्यावर तुम्ही जेवढा पाहिजे तेवढा खोलीवर तुम्ही पंप टाकू शकता. ऑलरेडी तुमच्याकडे पंप आहे, बोरमध्ये चारशे पाचशे सहाशे हजार फुटा खोलीपर्यंत तुम्ही त्या ठिकाणावर पंप चालवू शकता. तुम्ही तुमच्या विहिरीवर जी मोटर आहे हजार दोन हजार तीन हजार पाच हजार फुटापर्यंत तुम्ही लांब नळ्यामध्ये पाईपलाईनवर तुम्ही पाणी नेऊ शकता, चढाला पाणी नेऊ शकता, दहा एच पी पंधरा एच पी पर्यंत मोटर त्या ठिकाणी चालवू शकता. मग अशा शेतकऱ्यांना काय होणार आहे की या सोलारचा एक प्रॉब्लेम होणार आहे. त्यामध्ये शासन आता काही दिवसाला काय करणार आहे, जसंही सर्व शेतकऱ्यांना जे काही सत्तर ऐंशी टक्के शेतकऱ्यांना सोलारीकरण झाल्याच्या नंतर हळूहळू तुमचं वीज कनेक्शन काटायला सुरुवात करेल, नवीन वीज कनेक्शन त्या ठिकाणी मिळणार नाही. यामुळे शेतकरी हा पूर्णपणे त्रासून जाणार आहे, पूर्णपणे मेटाकुटीस येणार आहे. भरपूर शेतकऱ्याला वाटतं आता माझ्या शेतामध्ये सोलार बसले आणि मला म्हणजे रात्रीचा भिजवण्याचा त्रास होणार नाही, मला लाईटवर भिजवायचं काम पडणार नाही, मी सोलारवरच ते आहे ते क्षेत्र मी सिंचित करू शकतो. परंतु हा एक गैरसमज आहे, हा एक गोड गैरसमज आहे. आता बघा याच्यामध्ये कोणी असं म्हणू नका की बुवा मी काहीतरी शेतकऱ्यामध्ये गैरसमज पसरवतोय किंवा शेतकऱ्यामध्ये काहीतरी चुकीचं वातावरण निर्माण करतोय, असं बिलकुल नाही. मी फक्त एक माझं मत मांडतोय, तुम्हाला पटतंय का आणि तुम्हाला काय वाटतं याबद्दल ते मला तुम्ही सांगा. परंतु मी एक माझं वैयक्तिक मत जे आहे ते तुमच्या समोर मांडतोय की याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम काय येऊ शकतात, जेणेकरून ज्या आपल्याला भविष्यामध्ये हे जे गोष्टी आहेत त्या उद्भवणारच आहेत. आता उन्हाळ्या दिवस आहे, ऊन कडक आहे, आपण विहिरीवरला पंप ज्यावेळेस टाकतो, विहिरीमध्ये पंप टाकतो त्यावेळेस आपण आता जर बघायचं झालं तर पाणी एकदम प्रेशरनं पंप मारतो. आपल्याला वाटतं की सोलार पंप हा इलेक्ट्रिक मोटरपेक्षा कधीही चांगलाच आहे आणि त्यापेक्षा जास्त पाणी मारतो, पण मित्रांनो हे चुकीचं आहे. याच्यामध्ये मित्रांनो तुमचा पाच एच पी इलेक्ट्रिक पंप असेल आणि पाच एच पी सोलार पंप असेल तर याच्यामध्ये जर तुम्हाला कॉम्पिटिशन बघायचं असेल तर कधीही इलेक्ट्रिक पंप हा सरस असणार आहे. हा सोलार पंपापेक्षा जास्त पाणी मारतो, कारण तुम्हाला वाटत असेल जवळ पाणी कमी मारतो, पण याच्यामध्ये काय असतं की ती मोटर जी असते तुमच्याकडे लागलेली मोटर चारशे पन्नास व्होल्ट चारशे चाळीस व्होल्ट पर्यंत चालणारी मोटर असते, त्यामध्ये तिचा दाब जास्त असतो, ती दूरपर्यंत तुम्हाला पाणी सक्शन करू शकते, पाणी लिफ्ट करू शकते उंचीपर्यंत आणि पाणी दूरवरपर्यंत नेऊ शकते. परंतु सोलारमध्ये तसं घडत नाही. तुम्हाला जवळ सिंचित करण्यासाठी हे सोलार एकदम ओके आहे आणि सगळ्यात बेस्ट आहे. परंतु जर दाबाखाली तुम्ही सोलारला वापरत असाल तर निश्चितच त्या ठिकाणी त्याचा जो काही आहे तर परफॉर्मन्स कमी होणार आहे, पॉवर कमी होणार आहे. याचं कारण म्हणजे सोलारची मोटर आहे ती व्ही फोर मोटर आहे, त्याच्यामध्ये व्होल्टेज कमी आहे. कारण वॅट तुमचा कितीही जनरेट करणारा असू द्या, वॅट कितीही असू द्या, तुमच्याकडं एच पी कितीही मोठी असू द्या, जर मोटर जर कमी व्होल्टेजची असेल, कमी दाबावर चालणारी मोटर असेल तर त्या ठिकाणी पाहिजे त्या पद्धतीत काम करणार नाही. कारण जेवढा दाब जास्त असेल तेवढं पाणी तुमचं काम जे आहे ते जास्त होणार आहे आणि जे काम हे जे आहे ते पाणी दूरपर्यंत तुमची मोटर नेणार आहे. त्याच्यामध्ये दोनशे तीस व्होल्टची मोटर आहे, तुमची व्ही फोरची मोटर आहे, त्यामुळं हे. आणि आता हिवाळ्यामध्ये पुढे काय होणार आहे की आता जे ऊन आहे, आताच्या उन्हाच्या सत्तर टक्केच ऊन त्यावेळेस असणार आहे, एकंदरीत दिवस लहान असणार आहे, ऊन सुद्धा कवळा असणार आहे. त्यामुळे जे आहे ते याच्यामध्ये ही मोटर जे आहे ते पाहिजे त्या पद्धतीत तिथे काम करणार आहे आणि त्यावेळेस जे आहे ते शेतकरी त्या मेटाकुटीला येणार आहे. मग अशा वेळेस जे आहे ते आपल्याला जो काही पारंपरिक वीज आहे त्याचंच आपल्याला ध्यान येणार आहे. मग शासनानं या गोष्टीचा विचार करायला हवा. एकंदरीत ज्या शेतकऱ्याला वीज पाहिजे, खरंच ज्या शेतकऱ्याकडे मोठी जमीन आहे, जास्त जमीन आहे आणि त्या शेतकऱ्याला विजेचं कनेक्शनच त्यांनी द्यायला हवं. सोलार देताय चांगलं आहे, परंतु त्या शेतकऱ्याच्या बारीचं, त्या शेतकऱ्याला जे सोलार द्यायचं त्या अनुदानावर त्यावरच त्या फीडरचं सोलारीकरण करून जे आहे ते शेतकऱ्याला दिवसा लाईन द्यावी. याच्यामध्ये होणार असं आहे की आता हे पंप बिघडले तर कंपन्या उद्या शेतकऱ्याला याचं दुरुस्ती करून देतात किंवा नाही देतात, कारण तुमचं सध्या तक्रार निवारण केंद्र नाहीये. त्याच्यामध्ये कंपन्याची चाललेली मनमानी, आता पेपरला भरपूर बातम्या येतात, या कंपनीनं अमुक शेतकऱ्याची फसवणूक केली, या कंपनीनं तमुक शेतकऱ्याला मटेरियल दिलं नाही, अशा भरपूर साऱ्या न्यूज येतात. परंतु न्यूज येऊन आणि कुणीतरी त्याचा व्हिडिओ बनवून याचा काही फायदा होत असेल तरच ना, कारण सध्याच्या स्थितीत कंपन्या एवढ्या सिरचोर झालेल्या आहेत की कोणाचंच ऐकायला तयार नाही, कोणाचंच सुनायला तयार नाही, की याची जबाबदारी म्हणजे याचं कारण म्हणजे सरकारनं डो या कंपन्यांना जे आहे ते डोक्यावर घेतले. मग आता कसं डोक्यावर घेतलंय, राजकीय नेत्यांना म्हणजे पॉलिटिक्समध्ये त्यांनी पैसा देऊन टेंडर घेतले का मग आणखीन त्यांचं काही प्रत्येक याला कमिशन जातं, हा भाग कळायला मार्ग नाही. कारण कंपन्यावर जर धाक असता, कंपन्यावर जर दबाव असता तर शेतकऱ्याला कंपन्यानं एवढं परेशान केलं नसतं. आजही प्रत्येक शेतकऱ्याला तुम्ही फीडबॅकसाठी कॉल करा, प्रत्येक शेतकरी मी म्हणतोय प्रत्येक शंभर टक्के शेतकऱ्यातून नव्वद टक्के शेतकऱ्यांना त्या सोलार विषयीचे प्रॉब्लेम आहेत. एकही पंप तुमचं जे मानक ठरवून दिलंय त्या पद्धतीने पंप बसलाय का, त्या पद्धतीने त्या पंपाचं काम होतंय का, त्या पद्धतीत तुम्ही मानक दिले त्या पद्धतीत मटेरियल बसलंय का, हे एकदा तुम्ही ग्राउंड लेवलला बघा. म्हणजे कळेल की बाबा आपण जी योजना राबवतोय या योजनेवर एवढा कोट्यावधी रुपये खर्च करतोय तर खरंच ही शेतकऱ्यासाठी योजना कल्याणकारी आहे का आणि शेतकऱ्यासाठी ही उपयोगी आहे का. सध्याच्या स्थितीत नवीन आहे, नव्या नवरीसारखं आपल्याकडे भांडवल लागलेलं आहे, ते सध्या स्थितीत आपल्याला खूप चांगलं वाटत आहे, खूप बरोबर वाटत आहे. परंतु याच्यामध्ये आहे ते शेतकऱ्यांना की आणखीन काही दिवस झाल्याच्या नंतर याच्यामध्ये बिघाड आली, याच्यामध्ये आणखीन तो पंप काम करत नाही, कंपनी सर्व्हिस देत नाही, त्यावेळेस असं वाटणार आहे की सोलर घेऊन आपण फसलोय आणि शासनानं जे आहे ते सोलर देऊन आपल्याला दुबळं बनवलंय, आपली एक फसवणूक केलेली आहे. तुमचं ऐन पीक भरात आले, ऐन पीक जोमात आले, त्यावेळेस तुमचं सोलार जर बंद पडलं तर तुमच्याकडे दुसरा कोणताही पर्याय नाही. कारण विजेचा ज्यावेळेस तुम्हाला वीज येते त्यावेळेस तुमची मोटर जळाली, मोटर आणखीन कंट्रोलर स्टार्टरमध्ये बिघाड झाली तर विदिन चोवीस घंट्याच्या आत तुम्ही लोकल मेकॅनिकलला दाखवून ती मोटर तुम्ही दुरुस्त करू शकता आणि तुमचं जे काम आहे ते करू शकता. पण इथं पंप तुमचा वॉरंटीमध्ये आहे, ती कंपनी तुम्हाला पंधरा दिवसात सर्व्हिस देते की महिन्यात सर्व्हिस देते याला कोणालाही कळायला मार्ग नाही. तुमचं पीक समोर वाळून गेलं काय आणि तुमचं काय ते पिकाची माती झाली काय ते कंपनीला काहीही घेणं देणं राहणार नाही. आता असं म्हणायचं नाही की बुवा मग सोलार द्याच नाही पाहिजेत का, सोलार घ्याच नाही पाहिजेत का. सोलार सगळं चांगलं आहे, सोलारमुळे शेतकऱ्याला भरपूर फायदा होणार आहे. फक्त शासनानं असं वाटू देऊ नये की सोलार घेऊन शेतकऱ्याला असं वाटू देऊ नये की आम्ही फसलोय, आम्ही दुबळे बनलोय. या सिस्टममध्ये एक पारदर्शकता आणावी, या सिस्टममध्ये एक त्यांचं तक्रार निवारण केंद्र बसवावं आणि प्रत्येक शेतकऱ्याची तक्रार त्यांनी जाणून घ्यावं आणि मिनिमम दोन ते तीन दिवसामध्येच त्या तक्रारीचं निवारण व्हायला हवं. कारण आमच्यासाठी ही आपत्कालीन सर्व्हिस आहे, आमच्यासाठी ही इमर्जन्सी सर्व्हिस आहे. कारण आमचं पीक जर वाळत असेल तर ही एक आम्ही आपत्कालीन सर्व्हिसच मानतोय. असं म्हणू नका की बुवा हे शेतीतलं आहे, बंद पडलं तर दोन दिवस लेट होऊ द्या, असं बनणार नाही. ही एक आमच्यासाठी इमर्जन्सी आहे. मग आमच्यासाठी इमर्जन्सी सेवा म्हणूनच एक ग्राहक सेवा केंद्र तुम्ही चालू करा आणि शेतकऱ्यांना असं नाही वाटलं पाहिजे की बुवा आम्ही सोलर घेऊन फसलोय आणि आम्ही सोलर दिले, शासनानं एवढा पैसा दिलाय आणि आता ही आमची फसवणूक झाली याच्यामध्ये आणि पुढे सोलार कोणत्याही पद्धतीत काम करत नाही, आम्ही दुबळे बनलोय, मला शेतीमध्ये या सोलरमुळे जे आहे ते माझं उत्पन्न घटलंय, अशी शासनानं वेळ येऊ देऊ नये. कारण याच्यामध्ये शेती आणि शेतीला पाणी देणं यावर सर्वस्व शेतकऱ्याचं अवलंबून आहे. शेती जर सिंचित झाली तरच शेतकऱ्याला माल होणार आहे आणि त्यावरच शेतकरी जगणार आहे, नाहीतर शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय दुसरी पाळी नाही. आत्महत्याची वेळ शासनानं आणू नये. ही सोलार योजना जी दिली आहे शेतकऱ्याचा त्रास कमी व्हावा म्हणून तुम्ही दिली आहे, परंतु याच्यामध्ये शेतकऱ्याचा एकंदरीत सध्या स्थितीत पाहायला गेलं तर शेतकऱ्याचा त्रास हा वाढतच जात आहे. त्याच्यामध्ये तुमचं शासन, जे शासकीय लोक आहेत ते सुद्धा लचके तोडतात ज्या कंपन्या आहेत ते सुद्धा लचके तोडतात आणि एकंदरीत होणारा मनस्ताप, एकंदरीत होणारा जो काही पैशाचा अपव्यय, हे सगळ्या गोष्टी येथून टाळल्या गेल्या पाहिजेत. शासनाने या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजेत. आणि पुन्हा पुन्हा एक विनंती आहे की शासनाला या योजनेमध्ये पारदर्शकता आणा. या योजनेमध्ये जे काही बदल पाहिजेत ते बदल, जसे की होल्डिंगवरची जमीन विचारात घेणं असो किंवा मग मोठ्या एच पीचे पंप देणे असो, या गोष्टीचा लवकर त्यांनी विचार करून शेतकऱ्यांना जे आहे ते हे पंप द्यायला हवेत आणि जे काही शेतकऱ्याला मनस्ताप वाटणारी योजना ही सुरळीत आणायला पाहिजेत. मित्रांनो, हे फक्त माझे विचार होते. मी हे विचार माझे तुमच्यापर्यंत मांडण्याचे प्रयत्न केले आहेत. माहिती, हे विचार कसे वाटले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.